नमस्कार, मी Vrushali Yadav सारंग. बीड जिल्ह्यामध्ये 4 वर्षांपासून दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि आता तर डिसेंबर महिन्यातच पाणीबाणी निर्माण झाली आहे. पाणी नाहीये, त्याच्यामुळे शेती करता येत नाहीये. गुरांना पाणी कुठून देणार, पिण्याच्या पाण्यासाठी वणवण, हाताला रोजगार नाही, असे असंख्य प्रश्न या ठिकाणचे आहेत. अखेर रोजगाराचं साधन म्हणून तरुणांनी पाणी विक्रीच या ठिकाणी सुरू केलेली आहे, पण यासाठीही त्यांना कसरत करावी लागते. बीडमधला या भयान दुष्काळ सदृश परिस्थितीचा आढावा आपण घेणार आहोत थंडीत पाण्याचे चटके या आपल्या विशेष कार्यक्रमात. बीड जिल्ह्यात गेल्या 3-4 वर्षांपासून पाण्याची मोठी कमतरता आहे. यंदाची स्थिती मात्र अत्यंत भीषण आहे. संपूर्ण जिल्हा टँकरवर अवलंबून असल्यानं अनेक गावं तहानलेली आहेत. त्याच्यामुळे गावकरी गाव सोडून शहरात स्थलांतर होत आहेत.
बीड जिल्ह्यातल्या शेकापूर गावात भर दुपारी स्मशान शांतता पसरली आहे. गावात पाणी नसल्यानं कामधंदाही मिळत नाहीये. त्यामुळे बहुतेक मंडळी शहरात रोजगारासाठी गेली आहेत. डिसेंबर महिन्यातच ही परिस्थिती आहे, तर मे महिन्यात काय होईल या भीतीनं गावातल्या महिला अस्वस्थ आहेत.
गेले 4 वर्ष आमच्या गावात पाणी नाही, म्हणजे दुष्काळ एकदम. आणि 2-2 तास हापशावर थांबावं लागतं, काम नाही, धंदा नाही, काही नाही. 2-2 तास थांबल्यावर कामाला तरी कसं जावं? दुष्काळ पडला, टँकर येत होतं ते पण पाणी पुरत नाही. 2-2 दिवसात टँकर येतो, 4-5 वाजता तिकडंच जातो, 2-2 4-4 दिवस आम्हाला पाणी भेटत नाही.
आता सध्या हाय 2 महिना कसं जाईन पाणी, परत पाणी नाही, काही नाही. आणि परत रानात बी आता आमचा 2-3 वर्ष झाले दुष्काळ आहे, म्हणजे पिकं नाही तर नुसतं बी आणलंय मातीत घातलंय ते जास्त त्याचे, आणि परत विमा भरला तर त्याचं भेटत नाही काही.
ऊसतोडीसाठी बीड जिल्ह्यातल्या अनेक गावातील नागरिक स्थलांतरित होतात. आता पाणी टंचाईमुळे स्थलांतरित होणाऱ्यांमध्ये भर पडली आहे. अविशांत कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
जिथे एकेकाळी वर्दळ होती, रेलचेल होती, ते गाव आता दुष्काळामुळे ओस पडत चाललंय. तिथला आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी अविशांत कुमकर यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये सध्या दुष्काळाची तीव्रता भयानक होत चाललेली आहे. त्यामुळे अनेक गावं ओस पडलेली आहेत. बीड जिल्ह्यातल्या शेकापूर इथलं आपण पाहू शकता की ही घर याला कुलूप लावलेलं आहे. या घरातले लोक ऊसतोडणीसाठी बाहेर जिल्ह्यामध्ये गेलेले. गावामध्ये पूर्णपणे शुकशुकाट असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. असं गावातलं जवळपास 80% लोक स्थलांतरित झालेले. दरवर्षी ही गाव मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित होतं. गावामध्ये पाण्याची भयानक तीव्रता निर्माण झाल्यामुळे दिवसेंदिवस पाण्याची टंचाई वाढत चाललेली आहे. गावातल्या लोकांना जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावर जाऊन पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली. अशा जिल्ह्यातले अनेक गावां ओस पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मग बीड जिल्ह्यातले आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, अंबाजोगाई या भागातही मोठ्या प्रमाणात स्थलांतर वाढलेलं आहे. गावातले लोक बाहेर जिल्ह्यामध्ये पुणे, मुंबई या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. गावामध्ये वयस्कर लोक आणि लहान मुलंच आपल्याला पाहावयास मिळत आहे. इतरत्र पाहिलं तर गावात असं शुकशुकाट जाणवत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे टँकर सुरू करावेत, कामं सुरू करावेत अशी मागणी गावकरी करीत आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. कॅमेरामन सागर सह मी आयुष्यान कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
बीडमधल्या शाळांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी नाहीये. घरातूनच मुलांना एक एक बॉटल पाणी घेऊन यावं लागतंय आणि त्याच पिण्याच्या पाण्यावर पूर्ण दिवस घालवावा लागतोय.
मंगरुळ गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आता मी उभा आहे. या गावामध्ये प्रचंड पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे शाळेतल्या मुलांना सुद्धा दररोज बाटलीने पाणी आणावं लागतं. आपण पाहू शकता की प्रत्येक मुलाच्या समोर बाटली आहे. ही प्रत्येक मुलगा घरूनच शाळेमध्ये पाणी घेऊन येत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळं मुलांना घरून पाणी आणण्याची वेळ आली. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी, तिला विचारू की कुठून पाणी आणते तू, किती दिवसापासून आणावं लागतं तुला?
शाळा भरल्यापासून.
कुठून आणते?
घरून.
दररोज आणावं लागतं. एकंदरीत आपण पाहिलं की पाण्याची टंचाई गंभीर असल्यामुळं प्रत्येक मुलगा असू द्या किंवा मुलगी आपल्या घरूनच पाण्याची बाटली घेऊन येत आहे. त्यामुळे निश्चितच पाणी टंचाईच्या गावात विद्यार्थ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात हाल निर्माण झाल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. कॅमेरामॅन बाळकृष्ण आवटेसह मी अविशांत कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
पाणी नाहीये, रोजगार नाहीये, त्याच्यामुळे गावं ओस पडत चालली आहेत. मात्र काही तरुण पाणी विक्री करूनच आपला उदरनिर्वाह चालवत आहेत. आढावा घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज.
बीड जिल्ह्यात गेल्या 4 वर्षांपासून दुष्काळ, गाव ओस पडू लागलेली आहेत. लोक स्थलांतर करतायत. आष्टी, पाटोदा, शिरूर, वडवणी, केज, गेवराई या ठिकाणच्या ग्रामस्थांनी पुणे मुंबईची वाट धरली आहे. पाण्यासाठी वणवण सुरूच आहे. हाताला रोजगार नाहीये म्हणून गणेश फुंदे या तरुणानं पाणी विक्रीचाच पर्याय निवडलाय आणि त्याच्यावरच त्याचा उदरनिर्वाह चालतो. दिवसाला तो 1000 रुपये कमावतो. त्याच्याशी बातचीत केलेली आहे आपले प्रतिनिधी अभिशांत कुमकर यांनी.
जिल्ह्यामध्ये सध्या पाण्याची भयानक अवस्था निर्माण झाल्यामुळे ठिकठिकाणी अशा बैलगाडीच्या माध्यमातून पाणी विक्रीचा व्यवसाय सुरू आहे. आपण पाणी विक्रेते आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू की एकंदरीत पाण्याची काय परिस्थिती, काय सांगाल?
सध्या कसं आहे, पाणी तर विहिरीला फार कमी आहे, तरी ॲडजस्ट करून कसं तरी पाणी आणावं लागत आहे. पिकाला न देता इकडं पैसा अभावी काहीतरी करून गावात पाणी नेऊन विकावं लागतं आहे 10 रुपये डब्याला.
पाण्याचे दररोज कसं नियोजन असतं, किती पैसे मिळतात त्याच्यात?
ही कसं आहे, आता आम्ही 2 ट्रिपा नेतो गावामध्ये, तर 10 रुपयाला एक डबा, त्याप्रमाणे आम्हाला 400-500 रुपये मिळतात एका ट्रिप मागे, तरी 700-800 रुपये रोज पडतो. त्याच्यातून बैलाला पेंड वगैरे खायला त्याला भरपूर लागतं.
दररोज नियोजन कसं असतं, किती वाजता सुरुवात करता आणि दिवसभरात किती खेपा होतात तुमच्या?
ही पहा, आता सकाळी उठल्याबरोबर 7 वाजता चहा प्यायलं की गाडी झोपून निघावं लागतंय. तर पहिली गाडी 11 वाजता खाली होती, नंतरून मग दुपारी वापस येऊन जेवण बिवण करून 2ला गाडी न्यावं लागते, पुन्हा 4 वाजता 4:30 वाजता माघारी येतो.
एकंदरीत पाण्याची भयानक अवस्था निर्माण झालेली आहे, त्यामुळे दिवसेंदिवस पाणी टंचाईसाठी नागरिकांना काही करण्याची वेळ आली. एक डब्बा 5 रुपयाप्रमाणे हे नागरिक विक्री करतायत, त्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असल्याचं भयानक चित्र आपल्याला बीड जिल्ह्यात पाहावयास मिळते. कॅमेरामन सागरसह मी अविशांत कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
मंगरुळ गावामध्ये हातपंपावर पाणी भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होतीये. 2-2 तास हातपंपावर पाणी भरण्यातच जात आहे. तिथला आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी अभिशांत कुमकर यांनी.
बीड जिल्ह्यातल्या टंचाईच्या मंगरुळ गावामध्ये सध्या मी उभा आहे. पाण्यामुळं महिलांचे प्रचंड हाल होत आहेत. आपल्यासोबत इथल्या हातपंपावरच्या महिला आहेत, त्यांना विचारू एकंदरीत पाण्यासाठी काय हाल होतात, काय सांगता तुम्ही?
गेले 4 वर्ष आमच्या गावात पाणी नाही, म्हणजे दुष्काळ एकदम. आणि 2-2 तास हापशावर थांबावं लागतं, काम नाही, धंदा नाही, काही नाही. 2-2 तास थांबल्यावर कामाला तरी कसं जावं? दुष्काळ पडला, टँकर येत होतं ते पण पाणी पुरत नाही. 2-2 दिवसात टँकर येतो, 4-5 वाजता तिकडंच जातो, 2-2 4-4 दिवस आम्हाला पाणी भेटत नाही.
दिवसभरात किती वेळ तुम्हाला हातपंपावर थांबावं लागतं?
2 तास तर थांबावं लागतं.
पाण्याचं कसं नियोजन करता दररोज?
विहिरीवर जावं लागतं, 2-2 3-3 किलोमीटरहून पाणी आणावं लागतं, तेव्हा पाण्याच कुठं भागत आमचं.
किती दिवसापासून अशी परिस्थिती?
4 वर्ष झाली अशीच परिस्थिती आमची, दर उन्हाळ्यात अशीच परिस्थिती राहते.
अजूनही काही महिला आहेत, त्यांना विचारू, तुम्ही काय सांगता?
हे 4 वर्ष झाले दुष्काळ आहे, पाणी नाही काय नाही, हापशाला बी हिरबळ बसावं लागतं, काम नाही धंदे नाही तर आम्हाला बी पाण्याला टँकर येत नाही, कधी येतो पुरत नाही पाणी बी.
टँकरचं पाणी पुरत नाही का?
नाही पुरत आम्हाला.
मग दररोज कुठून पाणी आणता?
रोज विहिरीवर जातो पाण्याला, कुठं नाही पुरलं तर मग गुरांना पाणी नाही लागत का? माणसाला तर नाहीच पुरत, पण गुरांना सुद्धा नाही पाणी.
कामाची काय परिस्थिती?
कामच नाही तर दुष्काळ म्हणल्यावर कसे काम, सरकारने काम काढले तर काम आम्हाला मिळते. मग कामच नाही तर काय बसून येत हाय का कोणती बाई रानाने कुठं वावरात का पीक नाही पाणी नाही, कशाची जाते रानामध्ये?
सध्या काय करता तुम्ही? मध्ये अनुदान आलं तुम्ही मिळालं का तुम्हाला?
कोणाला मिळालं? आम्हाला नाही मिळालं.
अजूनही काय महिला आहेत, त्यांना विचारू, तुम्ही काय सांगता?
काय पाणी दुष्काळ पडाय 4 वर्ष झालं, पाणी नाही काही नाही. ह्या पंपावर बसावं लागतं इळ इळ तास तास 2-2 तास, पाणी नाही पुरत. टँकर येतो तो वाड्या वाजते, तिकडं वाड्या वास्त्यावर पाणी देता देता गुर जनावराला, आम्हाला पाणीच नाही गरीबाला. हे आम्ही झोपडपट्टीला राहणारे माणसं इथं, सगळ्या झोपडपट्टीवाल्या महिला आहेत, ह्या पाणीच नाही आमच्या झोपडपट्टीला. वाड्या वास्त्यावर जातोय टँकर तर आम्हाला 8 दिवसाला एकदा टँकर येतोय. पुन्हा जित्राब ढोरं ही मुलं शाळा जायची, त्यांना पाणी नाही आंघोळ्याला काय नाही, झोपडपट्टीवरल्या बाया आहेत त्या.
मग काय कसं नियोजन करता दररोज पाण्याचं, कुठून आणता?
काय जातो ती विहिरी बारावर आणतो, तांब्या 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 पाणी काढावं लागतं विहिरीतून, विहिरींना सुद्धा पाणी नाही.
टँकरचं पाणी नाही का पुरत?
टँकरचं पाणी वाड्या वाजत्या आता हे शेतकऱ्याचे गुरं ढोर आहे तर तिकडे त्यांना टँकर पुरत नाही ना. आपले झोपडपट्टी येतो 8 दिवसाला एकदा, मग 4-4 हांडे सुद्धा येत नाही, तर 4 हांडे किती एक सुद्धा पुरत नाही. तर काम नाही धंदे नाही, बसून आहे तर सगळे गरीब काय झोपडपट्टीवर पडझडीचं काय भेटलं नाही.
कॅमेरामॅन बाळकृष्ण आवटेसह मी अविशांत कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
दुष्काळ परिस्थितीकडे कोणीही लक्ष देत नसल्याच्या प्रतिक्रिया गावकरी देत आहेत. त्यांचं म्हणणं जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज.
राज्यातल्या अनेक ठिकाणी थंडीमध्येच पाण्याचे चटके बसू लागलेत. बीडमधला विदारक वास्तव आपण पाहतोय. पाण्यासाठी भटकंती हे रोजचंच झालंय. लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण पाण्यासाठी भटकंती करतायत. शेकापूर गावातल्या महिलाही हेच विदारक वास्तव सांगतायत.
दिवसेंदिवस पाण्याची भयानक अवस्था निर्माण झाली, त्यामुळे महिलांना भटकंती करण्याची वेळ आली. बीड जिल्ह्यातल्या शेकापूर गावामध्ये मी सध्या उभा आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, पाण्यासाठी त्यांना भटकंती करावी लागते. त्यांना विचारू, काय सांगताल, पाण्यासाठी कुठं कुठं जावं लागतं?
पाण्याला लय लांब जावं लागतं, 2 किलोमीटर कवा 3 किलोमीटर. आणि पाण्यातलं आडात पाणी नाही राहत. परत टँकर सुरू झालं तर कुणाला येतं कुणाला नाही. आता सध्या हाय 2 महिना कसं जाईन पाणी, परत पाणी नाही काही नाही. आणि परत रानात बी आता आमचा 2-3 वर्ष झाले दुष्काळ आहे, म्हणजे पिकं नाही तर नुसतं बी आणलंय मातीत घातलंय ते जास्त त्याचे, आणि परत विमा भरला तर त्याचं भेटत नाही काही.
तुम्ही आता का बसलेत, कशामुळे बसला?
आता बसलं ना, हेच म्हणलं आता बसा, पाणी नाही काही नाही म्हणून आता बसायची पाळी आली.
काय चालता येत नाही काय? कशा
हे आता मला हे 2 ऑपरेशन झाले, त्याच्यामुळं काय कामं करता येईना, काहीच होईना. आणि शेतात बी तसं आहे. मग आता काय करा, आता तसंच पोरायच्या हातापाया पडून घ्यायचं, नाही तर मग आणायचं काम.
कसं आणता दररोज पाण्याचं कसं बघित?
हा.
अजूनही काय महिला आहेत, त्यांना विचारू आपण की पाण्याची त्यांना दिवसेंदिवस भटकंती करावी लागते. काय सांगाल मावशी, कुठून आणता पाणी?
2-3 किलोमीटराहून पाणी आणावं लागतं, जवळ पाणी नाही. महिनाचं पाणी जातं, येतं टँकर परत तर कुणाला येतं आणि कुणाला जातं. मग म्हातारे माणसं बसते तसेच बिगर पाण्याचे, त्यांना पाणीच भेटत नाही.
मग दुष्काळाची काय परिस्थिती? गेल्या किती गावातले मोठ्या प्रमाणात लोक तुमचे स्थलांतर झाले,
सगळ्या कारखान्याला गेले तर आता सध्या, पण ते आले तर पाणीच भेटत नाही. आणि आता 2-3 किलोमीटरहून आणावं लागतं ना पाणी, आणावं लागतं म्हणजे 2 दिवसाला 3 दिवसाला 2 भांडे.
मग आता कुठून आणता तुम्ही पाणी?
आणि पीक विमा भरला तर पीक विम्याचे पैसे येत नाहीत, भरतानी भरावं लागतेत का कागद देतात मग पत्र देतात, पण येताना भेटतच नाहीत पैसे.
मध्यंतरी पीक विमा आला होता दुष्काळाचा, तर किती लोकांना भेटला, तुम्हाला मिळाला का?
तो काही लोकाला भेटला आणि काहीला नाही. आम्हाला दोघाला भेटला आणि दोघाला भेटला नाही.
बरं.
हा.
अजूनही काय महिला आहेत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगताल आजी, कुठून आणता पाणी?
आणि 3 किलोमीटर जातो. मी अपंग आहे, मला पाणी येत नाही. बारीक लेकरू संग येते, ती एक कळशीने घेते, मी एक उठत बसत येते. म्हातारा म्हातारे आम्ही दोन घरी इथं. मुलं कारखान्याला गेल्या तर लेक आणि कुणीच नाही घरी. खाण्याची परिस्थिती, लेकरं खाण्यासाठी रडत्यात. कुठं हे डोलाचं ह्याचं करीत तर ते पण येत नाही आम्हाला, कुणी करीत बी नाही.
गेल्या अनेक दिवसापासून दुष्काळी परिस्थिती आहे, तुमच्या गावातले लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते, आता घरी कोण कोण आहे, काय सांगाल?
म्हातारे म्हातारे घरी आता कुणी नाही. दुष्काळ पडला तर इथं काय काम नाही, तर राहायला तरी कोण राहणार इथं? म्हातारी म्हातारा आणि दुसरं काय मग इथं कामच नाही इथं काय तर खाण्याची परिस्थिती आमची, पाण्याची परिस्थिती, करावंच काय.
कॅमेरामन सागर सह मी अविशांत कुमकर, मी मराठी न्यूज, बीड.
इथल्या पुरुष गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आता पहा.
पाणी टंचाईमुळे मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांचे स्थलांतर होत आहे. बीड जिल्ह्यातल्या शेकापूर गावामध्ये आहे मी सध्या. इथं काही तुरळक लोक आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत. पाण्याची काय परिस्थिती, गावातले लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालेत, काय सांगाल?
गावातलं म्हणजे असं झालंय की पाणी नाही गावात आता सध्याला. तर इथले लोक बी स्थलांतर झालेले आहेत समजे. 90% ऊस तोडणीसाठी गेलेले आहेत. तर गावात 10% राहिलेले आहेत, तरी बी 10% लोकांना सुद्धा इथं पाणी पुराणा. काही काम नाही शासनाचं, काय नाही सध्याला चालू. एकदम असं म्हणजे गाव वस पाळल्यावानी झालेलं आहे. तर
लोक कुठून पाणी आणतात दररोज?
तर पाणी इकडं खाली 2 किलोमीटर लांब आड आहे, तर तिथून पाणी आणावं लागतंय. ते बी पाणी उली उली काढावं लागतंय आडातलं पाणी. सध्याला पाण्याची खूप गंभीर प्रश्न आहे.
मग आता हे कसं नियोजन करते दररोज पाण्याचं? टँकर वगैरे येतो गावात?
नाही नाही नाही, टँकर नाही, काय नाही, काय नाही. फक्त हे आडातलंच आपलं पाणी येत आहे रोजचे रोज. एक एक हंडा भरून आणतात फक्त. गुराला सुद्धा पाणी राहिलेलं नाहीये.
मग पिकाची वगैरे काय परिस्थिती?
पिकाची निम्याच्या 75% जळून गेलेले आहेत पिकं, 25% राहिलेले आहेत. तर त्यासाठी काय काडबा उली उली निघणार आहे फक्त, बाकी काय नाही. मग
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विचारू की काय दुष्काळामुळे काय परिस्थिती झाली, काय सांगाल बाबा?
दुष्काळामुळं परिस्थिती काय साहेब, पाणी तर एक नाही, माणसं तर एक इथं सगळे ऊसतोडीवर गेलेत. हाय तर सगळं चुगळं डंगर त्या आणतात कसं तरी पाणी. पाणी नाही, गुराला पाणी नाही.
हा, मग लोक आता गावामधले किती राहिलेत असं काय सांगाल?
आता गावात काय म्हातारी माणसं राहिले एक एक दोन दोन, एक एक दोन दोन घरचे.
थेंब थेंब पाण्यासाठीची वणवण. विहिरींनी तळ गाठल्यानं अनेक भागातली पाणीबाणी जीवघेणी ठरली आहे. विदारक वास्तव. पण थंडीत पाण्याचे चटके बसू लागल्यानं येणाऱ्या दिवसात ही पाणीबाणी भीषण रूप धारण करू शकते. त्यामुळेच प्रशासनाकडून पाण्यासाठी योग्य नियोजनाची अपेक्षा आहे. या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा मी मराठी न्यूज.